माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
दहिवडी येथे संत गाडगेबाबांची 67वी पुण्यतिथी साजरी. महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले, परंतु तत्कालीन समाजात असणाऱ्या अनिष्ट रूढी परंपरा, अनैतिक चालीरीती, समाजात असणारे अज्ञान व अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचे महान कार्य करणारे संत म्हणजेच संत गाडगेबाबा. संत गाडगेबाबा यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव डेंबूजी झिंगरोजी जानोरकर होते. स्वतः अशिक्षित असले तरी त्यांचे ज्ञान थक्क करणारे होते. त्यांनी गरीब, कष्टकरी तसेच उपेक्षितांची सेवा हीच खरी देवाची भक्ती मानली होती. आपल्या भजन कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम त्यांनी केलं. लोकांनी दिलेल्या दानातून गावोगावी शाळा, धर्मशाळा, रुग्णालय, गायींसाठी गोशाळा बांधल्या होत्या, परंतु त्यांनी स्वतःसाठी एक झोपडी सुद्धा बांधली नाही. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेस त्यांनी मोठा हातभार लावला होता. स्वच्छतेच्या मार्गातून गावची स्वच्छता व अंधश्रद्धेची घाण साफ करणारे असे हे महान संत गाडगेबाबा. आज 20 डिसेंबर रोजी गाडगेबाबा यांची पुण्यतिथी साजरी होत आहे. त्यानिमित्ताने दहिवडी येथे श्री शंभू महादेव परिसरात पुण्यतिथीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. सकाळी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. बालाजी ब्लड सातारा यांच्या सहयोगाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. रक्तदान केलेल्या प्रत्येक रक्तदात्यास भेटवस्तू देण्यात आली.
आज संत गाडगेबाबा महाराज यांची 67वी पुण्यतिथी संपूर्ण राज्यातच नव्हे तर भारतामध्ये मोठ्या उत्साहानं पार पडत आहे. या पुण्यतिथीनिमित्त माण तालुक्यातील सर्व परीट समाज बांधवाकडून दहिवडी येथे हा पुण्यतिथीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. सकाळपासूनच स्वच्छतेचा मंत्र ज्या गाडगेबाबांनी दिला त्याच्या अन्वयी म्हणून आम्ही दहिवडीत स्वच्छता प्रारंभ केली. स्वच्छता करण्यासाठी आम्ही दहिवडी गावातील काही रस्ते, मंदिर परिसर याच्यातील स्वच्छता केली. यानंतर रक्तदान शिबिराचा प्रारंभ या ठिकाणी झालेला आहे. मागच्या वेळी जवळजवळ 67 जणांनी रक्तदान या ठिकाणी या शिबिरात केलेलं होतं. आजसुद्धा 100च्या आसपास रक्तदान या ठिकाणी होईल अशी आशा आम्हाला आहे. यानंतर भजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. याचबरोबर माण तालुक्यातील अनेक परीट समाज बांधव या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या परीट बांधवामधील ज्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे त्यांचा या ठिकाणी सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे.
यावेळी भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर 12 वाजून 5 मिनिटांनी श्री संत गाडगेबाबांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर आरती झाली.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ब्रह्म चैतन्य महाराज की जय. सद्गुरु काशीदेव निरगुण महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री santgadagebaba महाराज की जय. जय मंगलम जय नमः पार्वती शिव हर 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 महादेव.
उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. समाजातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
ईश्वरीय प्रज्ञापिता ब्रह्मकुमारी यांनी उपस्थित नागरिकांना व महिलांना प्रबोधन केले. या पुण्यतिथी कार्यक्रमासाठी मान तालुक्यातील बहुसंख्येने समाज बांधव, महिला, पुरुष उपस्थित होते. महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन समारोप झाला. माणदेश माझा, दहिवडी.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.